गणपती बाप्पा मोरया. एखाद्या मुलीला I love यूचा मेसेज पाठवल्यानंतर रिप्लाय मिळत नाही तेव्हा ऑस्ट्रेलियन तरुण म्हणतो, कदाचित तिला माझ्यामध्ये इंटरेस्ट नसेल. जपानी तरुण म्हणतो, तिला विचार करायला वेळ हवा असेल. रशियन तरुण म्हणतो, कदाचित प्रत्यक्ष भेटल्यावर सांगेल. पण भारतीय तरुण पुन्हा मेसेज करतो आणि विचारतो, तुम्हारी इस खामोशी को मैं हा समजू? भारतात जोपर्यंत एखादा तरुण स्वतःच्या पायावर उभा राहतो तोपर्यंत त्याच्या प्रेयसीचा मुलगा हा धावायला लागतो. एकदा वीरूच्या घरात रात्री चोर शिरतो. वीरू हा झोपेत नेहमीप्रमाणे ओरडतो, कुत्ते कमीने. चोर शांतपणे म्हणतो, ठीक आहे, कमीने येतो. मोबाईल बघत असताना मी खूप क्यूट दिसते. माझ्या घरातले सगळे लोक माझ्याकडे बघत राहतात. हल्ली लोक खूप मतलबी आणि स्वार्थी झालेत. एखाद्याकडे पेन मागितला तर टोपण काढून स्वतःकडे ठेवतात. माझ्याकडे असे टोपण नसलेले 20 पेन जमा झालेत. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.